लग्न सोहळ्याचं बदलत चाललेलं रूप याविषयी डोळ्यात अंजन घालणारी ही एक स्वरचित ओवी. अशा पूर्वीच्या काळी पैशाचा होता तोटा, तरी जगण्याचा आनंद मुळीच नव्हता खोटा. माणसाला माणसाची खूप होती माया, जशी तापल्या उन्हात गर्द झाडाची ग छाया. किती साधी होती लग्न डोई चाफ्याची मुंडवळ, दाराबाहेर मंडप जेवणास पत्रावळ. अशा लगीन कार्यात भावकी व्हायची ती गोळा, पिठलं भाकरी सोबत मांडवात तो सोहळा. नवरा नवरीला गावात साऱ्या घरी निमंत्रण, ताट भरून शेवया सारे खाती भरपून. वरण भाताचं जेवण शाकभाजी अन बुंदी, खाली मातीत बसून तरी वऱ्हाडी आनंदी. साडी चोळीचा आहेर उगा कशाला तो हवा, केवळ पैशाची नासाडी वाटतो तो देखावा. पाच दहा रुपयाचा आहेर मोठा ग आधार, नवरीच्या ग बापाचा हलका होई भार. कस वेळेतच लग्न नाही पाल्हाळ सत्कार, वऱ्हाडाचा तो टेम्पो मार्ग चालवतो लवकर. अशी टेम्पोची केबिन नवरा नवरीला राखीव, तरी मनात आनंद नाही वाटत उणीव. देवळाच्या त्या दारात कशी वरात नाचती, सारा गाव कौतुकाने नवरा नवरी ते पाहती. असा तोलून मापून लग्नाचा खर्च होई, सध्याची लग्न पाहता जीवाची होते लाही. पैसा झाला खूप मोठा त्याच्या बदलल्या वाटा, हौसेला मोल नाही मग उधळती नोटा. आयुष्याची ती कमाई एका दिवसात रीती, थोडा करा हो विचार नको नव्या चाली रीती.
लेक शिकवा चांगली, बनवा स्वावलंबी. नको अन्याय अत्याचार, वेळीच द्या हो तंबी. नको सोन्याचा पिंजरा, नको सजलेल्या भिंती. लेक नांदण्या सुखाने, मोलाची हवी नाती. लाडाच्या माझ्या लेकी, प्रेम असू दे ग शाण. आंधळ्या प्रेमापोटी नको वाहत ग जाण. वाटेत येता काटे, नको खचून तू जाऊ. ठेव नेहमी ध्यानात, राजमाता ती जिजाऊ. ठेव नेहमी ध्यानात, राजमाता ती जिजाऊ.